नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण छानपैकी मसुराची अशी छान थपथपीत अशी रस्सा भाजी करणार. अगदी हॉटेल स्टाईल वगैरे झणझणीत असेल तशीच बनवूया. आता इथे बघा मस्त मसूर भिजवून घेतले. आता छानपैकी तेलामध्ये लसूण कांदा परतवून घ्यायचा आहे. छानपैकी हळद मीठ हिंग टाकून घ्यायचं आहे. टॅमॅटो टाकून छान इकडून तिकडून परतवून घ्यायचा आहे. लाल तिखट हा घरचाच असतो, आम्ही नेहमीच टाकतो आणि हा आमचा नेहमीचा असतो, वर्षभराचा असतो. ह्याची रेसिपी मी टाकलेली आहे राणी रेसिपी जाऊन बघू शकता. छानपैकी मसाल्याची रेसिपी टाकली. इथं मसूर भिजवलेले टाकलेले आहेत. मसुराची भाजी जेवणासाठी टिफिनसाठी एक नंबर होते. सुंदर अशी भाजी लागते भाकरी चपातीवर. त्याच्यामध्ये टाकलेले बटाटे आणि छानपैकी हलवून घ्यायचे, इकडून तिकडून छान परतवून घ्यायचे आहेत. छानपैकी आता ह्याच्यामध्ये काळं वाटण टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार, जास्त कमी तुमच्यावर असं तुम्ही भाजी कराल तसं. जास्त जाड थपथपीत केली तर कमी टाका आणि रस्सा भाजी केली तर जास्त टाका. तिथं काळं वाटण म्हणजे खोबरं कांदा भाजून घेतलेला आहे छानपैकी आणि त्याचंही छान वाटण करून घेतलं. ह्याची रेसिपी मी टाकलेली काळ्या वाटणाची, तुम्ही जाऊन बघू शकता राणीच रेसिपीला. आणि छानपैकी आता इथं मसुराची भाजी आपण इकडून तिकडून परतवून घ्यायचं आहे. ह्याच्यात टाकायचं आपल्याला जेवढं पाणी कमी जास्त आहे तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आणि दणदणून अशी उकळी मस्त झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आणि थोडं पाणी वाफेवर शिजून द्यायचं, म्हणजे तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही टाकू शकता. जरा पातळ हवी असेल तर. छानपैकी अशी दणदणून उकळी काढून झालेली आहे. मसुराची भाजी एक नंबर लागते. तुम्ही केली का नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही करत नसाल तर प्लीज करून बघा, म्हणजे तुम्हाला आवडेल. आणि अगदीच कुठली भाजी नसेल तर मसूर भरवून ठेवायचे आणि मस्त रात्रभर भिजून ठेवली किंवा दोन तीन तास भिजवली तरी छान भाजी अशी तयार होते. ह्या साध्या सिंपल रेसिपी मी रोज शॉर्ट लॉंग व्हिडिओ टाकत जाऊन बघू शकता. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि इथं बघा मसुराची भाजी तयार झाली. खूप सुंदर अशी झाली रेसिपी. साध्या सिंपल असतात पण जाऊन बघू शकता राणी रेसिपीला. प्लीज आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबल्यानंतर प्लीज दाबा, बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय.